आज या ठिकाणी आपले सर्वांचे आमदार, सर्वांचे लोकप्रिय आमदार मान्य श्री महेशदादा लांडगे यांच्या प्रचारार्थ निमित्त आज आपण या मेत्रे गार्डन ठिकाणी हा जनसमुदाय उपस्थित झाला आहे. सर्वांचं मी स्वागत करतो व सन्माननीय व्यासपीठ सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण मी फक्त दोनच शब्दात बोलणार आहे. साहेबांची येण्याची वेळ झाली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आज विरोधक टीका करतात आहे, पण दादांची कामाची पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज आम्ही आमच्या भागातले लोक दादांच्या ऑफिसवर नेतो किंवा दादांकडे नेतो. आमची लोकांची समस्या घेऊन आम्ही दादांकडे जेव्हा जातो तेव्हा दादांची कामाची पद्धत एकच असते, कोणाचं काम आहे लाव फोन, हॅलो Mahesh landge बोलतोय, तुझंच काम होतं. अशी दादांची कामाची पद्धत आहे. आपण 2014 पूर्वीचे आमदार पाहिले असतील किंवा अनेक महाराष्ट्रातले आमदार पाहिले असतील, काम करतो, बोलतो, सांगतो, ही पद्धत दादा कधी नसती. म्हणून हा दादांवर प्रेम करणारा जनसमुदाय. दादा आपल्याकडे पक्ष म्हणून नाही बघितलं तर आपल्याकडे फक्त माणूस म्हणून बघितलं जातो. आज लोक म्हणतात आहे आम्ही महेशदादाला मतदान करणार आहे. आज समोरच्याला विचारलं तर सांगू शकत नाही, पण आज आपल्याला विचारलं तर डायरेक्ट म्हणतात आमचं मतदान महेशदादांना आहे. पक्ष हा लांब ठेवतात आपल्या भागातले लोक. आज मी जास्त वेळ घेत नाही आहे. मी फक्त आमच्या भागातील जी लोक आहेत ते 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, 400 किलोमीटर, 500 किलोमीटर गावावरून आपल्या pimpri chinchwad शहरामध्ये कामानिमित्त आले आहे. त्या टायमाला ज्या टायमाला आपण पिंपरी चिंचवडला येतो, प्रत्येकाला वाटतं माझं pimpri chinchwad शहरामध्ये घर व्हावं. तेव्हा कुठेतरी अर्धा गुंठा एक गुंठा घेऊन मोरे वस्ती असेल, मेत्री वस्ती असेल, तामाने वस्ती असेल किंवा चिखली परिसर असेल, हा अर्धा गुंठा एक गुंठा घेऊन घर बांधतो. घर बांधताना त्याची त्याला अवस्था माहिती असते, आपली अवस्था काय, आपली परिस्थिती काय. कोण सोनं गहाण ठेवतं, कोण कर्ज काढतं, कोण गावाकडची शेती विकतं आणि तो जेव्हा घर बांधतो एक गुंठ्यामध्ये, घर पूर्ण झाल्यानंतर त्याला जेव्हा नोटीस येते की 15 दिवसामध्ये घर खाली कर, तुझं घर पाडण्यात येईल, तेव्हा त्याच्या घरातल्या परिवारावर काय वेळ असती, 15 दिवस त्यांना झोप नसती. अशा टायमामध्ये अशा वेळेला कोणी आलं नाही धावून, फक्त आपल्या भागाचे आमदार Mahesh landge धावून आले आणि त्या लोकांची घरं वाचवण्याचं काम केले. अनेक घरं आहे प्रत्येक सोसायटीमध्ये, मी माझ्याकडे नावासकट घरं आहे की महेशदादांनी कुणाकुणाची घरं वाचवली ती. आज काही विरोधक, काही कार्यकर्ते, आपण म्हणतो ना, मध्ये आपण इमेज पाहिली होती की ज्या यात्रेला गर्दी असती तो देव आमचा, असे म्हणणारे कार्यकर्ते आपल्या भागात भरपूर झालेले. ते तिकडे का गेले माहिती का? समाजासाठी तिकडे गेले नाही किंवा त्यांनी समाजाला दादापाशी नेलं आणि दादाने काम केलं म्हणून ते तिकडे गेले नाही. तर त्यांना ज्यांच्या घरात त्यांची फॅमिली त्यांना विचारत नाही, ते म्हणतात दादाला, दादा मला 2 कोटीचं टेंडर पाहिजे, दादा मला 5 कोटीचं टेंडर पाहिजे. अरे तुमची पात्रता बघा ना, मग तुम्हाला नाराज व्हा, तुम्हाला कामच करायचं नाही तर तुम्ही दादाला कशाला आरोप करताय?
तुमचं काम नाही, तुम्हाला तुमच्या घरात तुम्हाला विचारत नाही आणि तुम्ही दादाला म्हणता मला 5 कोटी टेंडर द्या. अशी कार्यकर्ते तिकडे गेलेले आहे. आणि दादाची नेहमी खतखत असती, अरे आपण एवढं समाजात काम करतो, आज आपण विरोधकांच्या पण सुखदुःखात गेलोय, दहावे केलेत, मैती केलेत, अनेकांचे पूजा केलेत, अनेकांचे कार्यकर्त्यांचे वाढदिवस केलेत, तरी कार्यकर्ते तिकडे काय काय का पळतात. दादाला म्हटलं दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100तला एक कार्यकर्ता जाईल, 99 कार्यकर्ते आपल्या मागे आहे. एक नासका कांदा गेला, आपण त्यांना सोडून दिला, सोडून द्यायचा आणि विषय सोडून द्यायचा, त्याचा विचार करत बसायचा नाही. येणारा जो अधिक वेळ नाही घेत, आता आपल्या भागात सातारा, कोल्हापूर, सांगली भागातले लोक आहेत. दादा मागं 2018 जेव्हा चिपळूण, कोकण भाग, कोल्हापूर भाग जेव्हा पूरग्रस्त झाले होते तेव्हा महाराष्ट्रातला पहिला आमदार असा होता की इथनं जवळजवळ 200 गाड्या घेऊन मदतीला गेला होता. बरं, ती तिथं जाऊन पाहणी केली, तिथं शेतकऱ्यांनी दादांना विनंती केली, दादा आमचा व्यवसाय हा दुधावर असतो, आम्ही काय करायचं. मग दादांनी 100 गाई, एक पण आमदार असा नाही महाराष्ट्रात, 100 गाई दान केला, एकमेव आमदार असा आहे सातारा, सांगली, कोल्हापूरला 100 गाई दान केल्या. आणि अशा आमदाराला आपण विजन नाही करायचं म्हणजे काय. 2-6 महिन्यापूर्वी विधान भवनामध्ये दादाने डरकाळी फोडली होती. एक आबू आजमी नावाचा माणूस होता, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा त्याचं जे स्टेटस आहे, तो जो व्हिडिओ आहे, त्या टायमाला प्रत्येकाने मोबाईल ठेवला होता, ठेवला होता नव्हता. अहो एक कुठलं गाव नव्हतं, कानेकोपऱ्यातलं, महाराष्ट्रातलं एक जिल्हा नव्हता, एक तालुका नव्हता, प्रत्येकाचा कार्यकर्ता विरोधक असू द्या, प्रत्येकाच्या स्टेटसला मैदानाचा तो व्हिडिओ होता. त्या टायमाला तेच कार्यकर्ते म्हणायचे दादाला चॅलेंज नाही. कधीची गोष्ट, 6 महिन्यापूर्वीची गोष्ट. ते कार्यकर्ते म्हणायचे दादाला चॅलेंज नाही, दादा बिनविरोध होईल. आणि आता लोकसभेचा निकाल जगा उलटा झाला, हेच कार्यकर्ते म्हणायला लागले दादाने 10 वर्ष काय केलं, म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा. असे कार्यकर्ते यांच्याकडे आपण दुर्लक्ष द्यायचं. आता जास्त वेळ घेत नाही. येणाऱ्या 20 तारखेला आपण आपल्या भागातील अनेक समस्या दादांनी सोडवल्या आहेत. जे काय समस्या राहिल्या असतील, रेड झोन भागामुळं प्रलंबित आहेत, ते लवकरच आपण दादांना पुन्हा एकदा निवडून दिलं, दादांची हॅट्रिक झाली तर मला वाटतं दादांच्या रूपाने pimpri chinchwad शहराला पहिला दिवा भेटेल आणि आपल्याला राहिलेली जी कामं आहे आपल्या भागातली ते नक्कीच पूर्ण होतील. आणि येणाऱ्या 20 तारखेला महेशदादा किसनराव लांडगे 3 नंबरला नाव असणार आहे, दादांचं नाव पुढं कमळ चिन्ह असणार आहे आणि कमळ चिन्ह पुढंचं बटन दाबायचं आणि दादाला भरघोस मतांनी निवडून द्यायचं. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.